चला तर मंडळी, मस्त अशा हिरव्यागार मटारपासून बनवूया झटपट नाष्टा आहे. तुम्ही टिफिनला सुद्धा ही रेसिपी देऊ शकता. मिक्सरच्या भांड्यात पाववाटी मटारदाणे घ्यायचे, लसूण, मिरची, जिरे, आलं तिखटानुसार घालायचं, पाववाटी बारीक रवा घालून छान असं वाटून घेऊयात. आता वाटून झाल्यावर यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे, तर गरजेनुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता ही पेस्ट आपण एका भांड्यात काढून घेऊयात. त्यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि छान असं छान मिक्स करून घेऊयात. आता गरम गरम तव्यावरती तेल स्प्रेड करून घेऊयात. गॅस इथे मध्यम आचेवरती करून घेतला आहे. याचे आपण मस्त डोसे आज बनवून घेतोय. तर डोसे बनवल्यावर यावरती थोडंसं तिखट, चाट मसाला, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती थोड्या भाज्यासुद्धा चिरून घालू शकता. आता आपल्याला मस्त असा हा डोसा कुरकुरीत शेकवून घ्यायचा आहे. पुन्हा दुसऱ्या बाजूने होऊन द्यायचा. साईडला थोडंसं तेल घालायचं. तर मंडळी, तयार आहे आपला मस्त असा मटार डोसा. बनवून बघा. रेसिपी आवडली तर प्लीज आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.